ज्ञानशील आणि एकता या त्रिसूत्रीवर आपला पाल्य चालत आहे का नाही हे पालकांनी बघितलं पाहिजे. तो ज्ञानाच्या दृष्टीने शिकतोय का, का मार्कांच्या दृष्टीने शिकतोय? नंबर 1. मी ज्ञान शब्द वापरला, मी माहिती शब्द वापरला नाही. त्याला जे ज्ञान मिळत आहे त्या ज्ञानातनं त्याचं शील निर्माण होतंय का? हल्ली मी तुम्हाला खरं सांगू, म्हणजे माझा परत नवीन युवकांवर 100% विश्वास आहे आणि श्रद्धा आहे. मग असे दोन्ही शब्द मी वापरले, पण हल्ली व्यसनाधीनता वाढत चालली आहे, पण तितकंच वास्तव आहे. हल्ली आपण यूट्यूबवर काय बघतो, मी आपलं यूट्यूबच चॅनल आहे, पण यूट्यूबवर काय बघतो आपण, सोशल मीडियावर काय बघतो, झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवू आपण, तुम्ही मला सांगू नका आणि मी तुम्हाला सांगत नाही. हल्ली सगळीकडे असे CCTV कॅमेरे लागलेले असतात. माझं मत, भारतीय संस्कृती सांगते, मन हे आपलं CCTV camera आहे. प्रत्येकाचं मन आहे ना, मन तुम्हाला शिकवतं तुम्ही काय करता आणि काय नाही. पालकांनी काय बघितलं पाहिजे की आपला विद्यार्थी भ्रष्ट होणार नाही ना, शीलभ्रष्ट होणार नाही ना. मोठी पालकांना भीती आहे सध्या की याला मार्क मिळत आहेत पण कॅरेक्टर बिल्डिंग महत्त्वाची आहे. त्यामुळं कॅरेक्टर बिल्डिंग हा या धोरणाचा पण एक मोठा गाभा आहे. आणि एकता राहिली पाहिजे, समरसता राहिली पाहिजे. समरसता नसेल आणि एकता नसेल तर काय त्या शिक्षणाचा काय उपयोग आहे? म्हणून पालकांच्या दृष्टिकोनातनं ह्या तीन गोष्टी. विद्यार्थ्यांनाही चांगली संधी उपलब्ध झालेली आहे, पूर्वी नव्हती. तुम्ही सुरुवात ज्या त्रुटींनी केलीत ना, ती मी त्रुटींनी समारोप करतो. पूर्वी असं होतं की तुम्हाला वेगळं वेगळं शिकायला मिळायचं नाही, आता तुम्हाला मिळणार आहे.